हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. सोलापूरची ग्रामदेवी श्री रूपाभवानी देवस्थानतर्फे शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त श्री देवी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. तसेच समस्त भाविकांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बंडोपंत अंबादास पवार, मुख्य पुजारी, श्री रूपाभवानी मंदिर, Solapur.
कोजागिरी पौर्णिमेनिमित्त Solapur येथून लाखो भाविक तुळजापूरला पायी चालत जातात. पायी जाणाऱ्या भाविकांना महाप्रसाद देण्याचा उपक्रम मागील अनेक वर्षापासून संजय कोळी मित्र परिवाराकडून राबवण्यात येतो. यंदाच्या वर्षी देखील पायी जाणाऱ्या भाविकांसाठी संजय कोळी मित्र परिवाराकडून Solapur शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते आई जगदंबेच्या प्रतिमेचं पूजन करून आरती करण्यात आली. त्यानंतर आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते तसंच माजी सभागृह नेते संजय कोळी, भाजपाचे माजी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपाचे नेते बाबुराव जमादार, जागृती नवरात्र महोत्सव मंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष सिद्धू गुब्याडकर, संजय कणके, राजकुमार पाटील, राजाभाऊ काकडे, आकाशगंगा नवरात्र महोत्सव मंडळाचे अध्यक्ष संतोष ममाणे, माजी नगरसेवक राजू भिंगारे, संतोष शेटे, श्रीकांत नसले, महादेव हारके, भाजपाचे युवा नेते नागेश येळगंडी, प्रकाश डमामे, धोंडीबा हिबारे, पिंटू महाले आदींच्या उपस्थितीत कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरला पायी जाणाऱ्या भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. एक सेवाभावी वृत्ती जोपासावी या उदात्त हेतून हा उपक्रम चालू केला. यापुढे देखील तो असाच अविरत चालू राहील अशी भावना भाजपाचे माजी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे तसंच माजी सभागृह नेते संजय कोळी यांनी व्यक्त केली. याप्रसंगी प्रमोद काशीद, महेश सोनवणे, शिवानंद सावळगी, मुन्ना कटके, शिव कलशेट्टी, काशीनाथ शिरसीकर, विठ्ठल आट्टे, बबन शिंदे, राजू बंडगर, अप्पू निरगुडकर, प्रमोद मोरे, विनोद मोटे आदींची यावेळी उपस्थिती होती. दरम्यान आंध्र, कर्नाटक राज्यातून आलेल्या भाविकांनी महाप्रसादाचा मनसोक्त लाभ घेऊन आई तुळजाभवानी मातेचं दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक तुळजापूरला पायी मार्गस्थ झाले.
विजयकुमार देशमुख मालक यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संजय कोळी मित्र परिवारच्या वतीने महा महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आले होते. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आपले शहराचे माजी अध्यक्ष माननीय नरेंद्र काळे आणि या भागातील सर्व प्रतिष्ठित जागृती जागृती मंडळाचे अध्यक्ष प्रकाश शिंदे, सिद्धू अण्णा गुब्बेडकर आणि विशेष करून राजकुमार पाटील, बाबुराव जमादार यांच्या सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज हा महाप्रसाद या ठिकाणी वाटप करण्यात आले आहे. खरं तर गेल्या पंचवीस वर्षापासून माननीय माजी नगरसेविका सुलोचना कोळी यांच्या प्रेरणेतून या ठिकाणी महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी देत असतो. याही वर्षी माननीय विजयकुमार देशमुख मालकांच्या शुभ हस्ते या ठिकाणी महाप्रसाद वाटप करण्यात आले.
सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावे.